पोरांनो, अशा क्लासपासून सावध राहा. सगळ्यांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्ही पुण्यात येत असाल, तुम्ही हैदराबादला जात असाल किंवा कुठेही जात असाल, तर I T courses करण्यासाठी किंवा तुमचा मित्र, भाऊ, बहीण कोणीही जात असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सगळ्यांना कळकळीची विनंती. जय शिवराय सगळ्यांना. मी तुमचा मित्र आदी, भाऊ म्हणू शकता तुम्ही मला, मित्र म्हणू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला हेल्प करतो जावा रिलेटेड कॉन्सेप्ट कशा प्रकारे आपण सिम्पल अंडरस्टँड करू शकतो. आणि दुसरी गोष्ट, अवेअरनेस. मराठी पोरगा फसला नाही पाहिजे, मग तो कुणीही असो. ठीक आहे. विषय काय माहिती आहे का पोरांनो, असे क्लास आहेत बरं का, खूप आहेत, जिथं कालचा एक्सपिरियन्स माझा मी इथे एक्सप्लेन करतो तुम्हाला. ठीक आहे. ज्या ठिकाणी पोरांकडून लाखामध्ये फीस घेतली जाते, ठीक आहे, मग पन्नास हजार, एक लाख, दीड लाख आहेत फीस, पण त्या ठिकाणी पोरांना चांगलं नॉलेज दिलं जात नाही आहे. दहा दिवसामध्ये कोर जावा टॉपिक फिनिश्ड, दोन दिवसामध्ये स्प्रिंग आणि स्प्रिंग बूट फिनिश्ड. मला सांगा, हे टॉपिक नाही आहेत एवढे की दोन दिवसातून पाच दिवसात संपण्यासारखे आहे. मग जर तुमच्याकडून एवढी फीस घेतली जाते तर त्यानुसार तुम्हाला नॉलेजसुद्धा प्रोव्हाइड करणं त्यांचं काम आहे. त्यामुळं पूर्णपणे रिसर्च करा, माझी सगळ्यांना विनंती आहे. ओके, इव्हन तुम्हाला रिसर्च करून काही सापडत नसेल, you can connect with me. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, हेल्प करेल मी तुम्हाला, गायडन्स करेल. ओके, की लाईक कशा प्रकारे तुम्ही तुमचं पुढलं पाऊल टाकू शकता. कारण यार पोरं, खरं सांगू तुम्हाला यार, काल तर एक मुलगा गॅरेजवर काम करतोय, राव गॅरेजवर काम करतोय, त्यांना तिथं काम करून पैसे कमवले आणि ते पैसे I T कोर्सला लावले. पण बॅड लक त्याचं, आपण म्हणू शकतो की दहा दिवसात त्याला कोर जावा शिकवला, दोन दिवसात त्याला स्प्रिंग स्प्रिंग बूट शिकवला. काय काय जाणार आहे त्याच्या डोक्यामध्ये, कसा जॉब लागणार आहे त्याला? आणि परत लाईक वरून स्टुडंटनाच बोललं जातं की you are not capable to achieve crack the job. कसा जॉब भेटेल त्याला, तुम्ही सांगा मला. अरे भेटणारच नाही. दोन दिवसाच्या नॉलेजवरती, स्प्रिंग स्प्रिंग बूटवरती कसा जॉब भेटेल? कोर जावा दहा पंधरा दिवसामध्ये जर तुम्ही कव्हर करत असाल तर कसा जॉब भेटेल? त्या स्टुडंटला आलं तर पाहिजे ना. त्यामुळे मी लाईक रिसर्च करतो, एक्सपेरिमेंट करतो. पोरांना कॉल आला की पोरांना लाईक क्वेश्चन विचारतो. ठीक आहे, कोर जावा येते म्हणतोय तो, त्याला क्वेश्चन केला ना, ओके सांग मला स्टॅटिक कीवर्ड काय असतो, काय यूज करतात. They are not able to explain, कारण त्यांना त्या प्रकारे नॉलेज मिळालंच नाहीये. हे सगळ्यांना लक्षात येते. कॉलेजमध्ये तर काहीच नाही रे. कॉलेजमध्ये तर लाईक तुम्ही काय मी काय, आपण ज्या कॉलेजमधून शिकलो, कॉलेजमध्ये म्हणजे तिथून आपल्याला इंडस्ट्री लेवल स्किल्स भेटल्याच नाहीत.
आपल्याला जसं एक पाथ भेटला, ओके हे असं असतं ते तसं असतं, पण जे इंडस्ट्रीमध्ये चालतं, कंपनीजमध्ये चालतं, नाही नाही भेटलं आपल्याला. त्यामुळे पोरं कुठेतरी कॉलेज झाले की कोर्सेस शोधतात आणि परत कोर्सेसमधून पण त्यांची फसवणूकच होते. शेवटी पदरात पडतं काय? अपयश, निराशा, टेन्शन, जबाबदारी येत असते आणि त्याच्यामध्ये टेन्शन पदरात पडतं पोरांच्या. असे कित्येक तरी स्टुडंट ज्यांनी मला कॉल करून सांगितले, सर संपलो मी, कॉलेजमधून काहीच आउटपुट नाही आहे, कोर्सेसमधून काहीच आउटपुट नाही आहे. इथं मी कुठेतरी पोरांना सुद्धा जबाबदार धरतोय, कारण पोरांनो तुम्ही पण तेवढेच रिस्पॉन्सिबल आहात जेवढे पुढचे आहेत. कारण तुम्ही एवढं शिकला, तेवढे ग्रॅज्युएशन लेवलपर्यंत आलात, राईट? मग तुमची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे, कुठं ना कुठं तुम्ही स्वतःहून सुद्धा प्रयत्न केला पाहिजे, राईट? कुठं ना कुठं पोरं सुद्धा टाइमपास करतायत हे मान्य करावं लागेल. पोरं सुद्धा टाइमपास करतायत. मी नाण्याच्या दोन बाजू बाजू असतात त्या सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, राईट? जेवढा दोष त्यांचा आहे तेवढा तुमचा सुद्धा आहे. कारण एक गोष्ट सांगू, कुठेही क्लास लावायची गरज नाही आहे, कुठेही कोर्स करायची गरज नाही आहे, सगळं फ्रीमध्ये आहे, सगळं फ्रीमध्ये. काय बनायचं डिसाईड करा, काय बनायचं हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं. यूट्यूबवरती जावा, चॅट जी पी टीवरती जावा, रोडमॅप तुम्हाला त्याचा भेटतो. यूट्यूबवरती जस्ट म्हणा मला जावा डेव्हलपर बनायचं आहे, रोडमॅप भेटेल. मला डेटा ॲनालिस्ट बनायचं आहे, रोडमॅप भेटेल. मला डेटा सायन्समध्ये करिअर करायचं आहे, रोडमॅप भेटेल. त्यानुसार स्टार्ट करा, स्वतः स्वतःचे मेंटर बना ना, राईट? पण नाही, पोरांना पैसे घालवायचेत, लाखोमध्ये फीस द्यायची, हे मान्य करावं लागेल. कारण हे मी बघितलंय, स्वतःहून सुद्धा आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. हे जोपर्यंत तुम्ही स्वतःला नाही सांगाल, स्वतःचं एक डेडिकेशन बनवा, राईट? स्वतः एक कन्सिस्टन्स मुलगा मुलगी बना, हार्डवर्कर बना, जेणेकरून तुम्ही स्वतः सगळ्या गोष्टी कराल रे. रोडमॅप फॉलो केला, रोडमॅप फॉलो केला की बाई सगळं यूट्यूबवरती सर्च करा, सगळ्या गोष्टी यूट्यूबवरती आहेत, सगळं आहे. फक्त फॉलो करण्यात आपण करत नाहीये. दररोज दोन चार तास पाच तास अभ्यास करा त्या गोष्टीचा, सातत्य ठेवा, राईट? बरं, काही जण म्हणतात नाही ऑनलाईनमध्ये सातत्यच येत नाही, मला ऑफलाईनच क्लास लावावा लागेल, लई ट्राय केला ऑनलाईनचा. अरे का होत नाही? केलं की सगळं होतं रे, केलं की सगळं होतं. काही जण म्हणले मला ऑनलाईन सर नाहीच राहते, मी लई ट्राय केला ऑनलाईन शिकायचा, पण ते मूडच येईना झालाय आणि असं वाटायला लागले की काय जे शिकायला ते बरोबर आहे की नाही. अरे असं कसं होऊ शकतं दादा? पूर्ण रोडमॅप तू बघितलायस, राईट? गुगल केलाय, चॅट जी पी टी केलाय, यूट्यूब केलाय, तुला बाहेर गेल्यावर वेगळं काय नाही सांगणार, तुला फक्त गोड बोलणार आणि नाम लावणार, एवढंच आहे. मग ते पाहिजे का? नाही ना, राईट? त्याच्यामुळे एवढी मेहनतीची कमाई अशीच कुठंतरी वाया घालवण्यापेक्षा माझं सगळ्यांना म्हणणं हेच आहे, परंतु यूट्यूबवरती सगळं आहे, सगळं यूट्यूबवरती. यूट्यूबवरती तुम्ही जर स्टार्ट करायला गेलात ना, रोडमॅपपासून स्टार्ट करा, प्रत्येक कॉन्सेप्ट लर्न करायला सुरुवात करा. इवन यूट्यूबवरती ज्या गोष्टी नाही त्या तुम्हाला युडेमीवरती भेटतील कमी खर्चामध्ये, राईट? त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी फॉलो करा. नव्हे की इकडं बाहेर जाऊन पन्नास पन्नास हजार फीस द्यायची आणि परत शेवटी नॉलेज झिरोच, राईट? मेहनतीचे पैसे खर्च करण्यापेक्षा माझी सगळ्यांना विनंती आहे की बाहेरचं मार्केट, बाहेरची दुनिया फक्त पैशासाठी पैशासाठी आतुरलेली आहे. येते लक्षात? इवन मी सुद्धा, ओके, मी मी असं म्हणत नाही मी वेगळा आहे, प्रत्येकजण पैशाच्या मागे लागलाय, राईट? आता मी हा व्हिडिओ बनवतो कशासाठी? पैशासाठीच. खरं बोलतोय बरं का. आता याच्यातून पर्पज हा वेगळा आहे की लाईक मा मी जे सांगतो त्याच्यातून स्टुडंटमध्ये अवेअरनेस जावा, पण सेकंड काय भेटणार आहे इथून? पैसाच भेटणार आहे. प्रत्येकजण धडपडतोय पैशासाठी, प्रत्येकजण धडपडतोय, लक्षात येते? त्याच्यामुळं तुमचा विचार करणारे खूप कमी लोक आहेत या जगामध्ये, खूप कमी लोक आहेत. त्यामुळं मित्रांनो आणि माझ्या मैत्रिणींनो, सगळ्यांना हेच सांगेल की सर्च करा, ओके, सगळ्या गोष्टी सर्च करा, व्यवस्थित बघा आणि देनच तुमचा पाऊल पुढं टाका, नाहीतर मग मी परत असं होणार आहे. जे कोर जावा एक दीड महिने शिकवलं पाहिजे, सगळ्या कॉन्सेप्ट अंडरस्टँड झाल्या का स्टुडंटना हे पाहिलं पाहिजे. त्या ठिकाणी जर दहा दिवसामध्ये ते टॉपिक जर कव्हर केले जात असतील, कसले डेव्हलपर तयार होणार आहेत? बेरोजगारच तयार होतील, बेरोजगार तयार होतील, राईट? त्यामुळे आय टीमध्ये कॉम्पिटिशन वाढतच चाललं आहे. रिझन तेच आहे. येते लक्षात? कॉम्पिटिशन तुमचं तुमच्या स्वतःबरोबरच आहे आणि कॉम्पिटिशनमध्ये खूप विद्यार्थी नाही येतच, कारण जे आहेत ते असे दहा दहा दिवसाचे कोर जावाले आहेत, दोन दोन दिवसात स्प्रिंग बूट शिकलेले आहेत, they don't know. But यूट्यूबवरती आला तर दोन दोन महिने टॉपिक आहेत स्प्रिंग स्प्रिंग बूटचे. इव्हन मी बनवला आहे, बारा तासाचा व्हिडिओ आहे, जिथून इन डेप्थ नॉलेज स्प्रिंग बूटचं तुम्हाला भेटत आहे. पूर्ण सिरीज आहे पंच्याऐंशी व्हिडिओजची. कोर जावाचे शहात्तर व्हिडिओज आहेत. मला सांगा, दहा दिवसाचा टॉपिक आहे का तो? प्रत्येक व्हिडिओ तीस मिनिटाचा आहे, दहा दिवसात संपेल तो. How it is possible, right? Follow करा. मी सुद्धा स्वतः यूट्यूबवरती शिकवलं आहे. aadiandjava YouTube channel तुम्ही सर्च करा, तिथून मी शिकवलं. इवन मी फ्रीमध्ये मराठी पोरांसाठी फुल स्टॅक जावाची सिरीज स्टार्ट केली. हिंदीमध्ये सुद्धा आपली सिरीज आहे aadiandjava दुसऱ्या चॅनलवरती. हा दुसरा नवीन चॅनल आहे, दुसऱ्या चॅनलवरती तिथं पण सिरीज स्टार्ट आहे. सो ट्राय करा तिथून बघण्याचा. वाटलं तर हिंदी फॉलो करायची हिंदी करा, मराठी करायची मराठी करा, that's your choice, right? पण आहेत सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तुमची तयारी ठेवा सुरू करण्याची, सगळं अवेलेबल आहे ऑनलाईन, फक्त फसू नका एवढीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. सगळ्यांना मानाचा जय शिवराय. आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.